आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. आजपासून नव्या आर्थिक वर्षातील बदल. राज्यात सर्वाधिक रेडी रेकनरचा दर सोलापुरात लागू केल्यानं दुकानं, सदनिका आणि मोकळ्या जागा होणार महाग. उजनी धरणातून शेतीसाठी पंधरा एप्रिलपासून सुटणार दुसरं आवर्तन. आणि रामशेजगड संघ ठरला मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा विजेता. आता घडामोडी विस्तारानं. आज एक आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस. आज मोठ्या बदलांचा दिवस आहे. आजपासून बारा लाखांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त असेल. निष्क्रिय मोबाईल क्रमांकावरून पेमेंट होणार नाही. बँक खात्यात किमान शिल्लक रक्कम नसल्यास दंड लागेल. एटीएममधून कितीही वेळा पैसे काढले तरी शुल्क लागणार नाही. क्रेडिट कार्ड संबंधीच्या रिवॉर्ड पॉइंट रचनेत बदल असणार नाही. आजपासूनच एकीकृत पेन्शन योजना लागू होत आहे. साधारण तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल. ज्यांचा सेवा कालावधी पंचवीस वर्ष किंवा त्याहून अधिक आहे त्यांना गेल्या बारा महिन्यांच्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळेल. सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्याची ही योजना आहे. आजपासून वीज स्वस्त असेल. वीज दरात दहा टक्के कपात असेल. महानगरपालिकेनं सुपर टॅक्स रद्द केल्यानं नागरिकांना काही अंशी दिलासा मिळेल. मात्र सोलापूर महानगरपालिकेनं सिटी बसच्या दरात टप्पा क्रमांक एक ते तीस पर्यंत दहा रुपयांची वाढ केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सहा टोल नाक्यांवर आजपासून पाच रुपये जादा टोल द्यावा लागेल. चारचाकी वाहनांना कमीत कमी पासष्ट तर जास्तीत जास्त पंच्याऐंशी रुपये टोल आकारला जाईल. चारचाकी वाहनांना सर्वाधिक पंच्याऐंशी रुपये टोल विजयपूर महामार्गावर तर पुणे महामार्गावर धावणाऱ्या ट्रक तसेच बस यांना दोनशे साठ रुपये टोल लागणार आहे. तर विजयपूर हायवेवर दोनशे ऐंशी रुपयांचा टोल लागेल. राज्याच्या नोंदणी आणि शुल्क विभागानं रेडी रेकनर म्हणजेच वार्षिक बाजार मूल्य दरात मागील दोन वर्षानंतर यंदा वाढ केली आहे. आज एक एप्रिलपासून नवी दरवाढ लागू होत आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राज्यात सरासरी तीन पूर्णांक एकोणनव्वद शतांश तर ग्रामीण भागात तीन पूर्णांक छत्तीस दशांश टक्के वाढ करण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिका वगळता अन्य महानगरपालिका क्षेत्रात पाच पूर्णांक पंच्याण्णव शतांश टक्के वाढ झाली आहे. पुणे शहरात चार पूर्णांक सोळा दशांश तर पिंपरी चिंचवड शहरात सहा पूर्णांक एकोणसत्तर शतांश टक्के वाढ आहे. शहरालगतच्या गावांमध्ये तीन पूर्णांक एकोणतीस दशांश टक्के वाढ करण्यात आली आहे.
राज्यात सर्वाधिक सोलापूर शहरात दहा पूर्णांक सतरा दशांश टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. दरम्यान रेडी रेकनरच्या दरात वाढ करण्यात आल्यानं दुकानं, सदनिका, शेतजमिनी आणि मोकळ्या जागा यांच्या किमतीत वाढ होणार आहे. सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी उजनी धरणातून येत्या नऊ एप्रिलपासून भीमा नदीत पाणी सोडलं जाणार आहे. तर याच धरणातून शेतीसाठी पंधरा एप्रिलपासून दुसरं आवर्तन सोडलं जाईल. शेतीसाठी आवर्तन पंचवीस मे पर्यंत सुरू राहील. त्यासाठी साडेसात टीएमसी पाणी लागणार आहे. सध्या उजनी धरणात सत्याहत्तर टीएमसी जलसाठा आहे. त्यापैकी उपयुक्त जलसाठा तेरा टीएमसी आहे. सोलापूर जिल्ह्यातील साधारण सव्वा लाख शेतकऱ्यांकडे अंदाजे तीन हजार सहाशे कोटींची पीक कर्जे थकली आहेत. राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालानुसार राज्यातील सर्वाधिक थकबाकीच्या पंधरा जिल्ह्यांमध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. कर्जमाफीच्या आशेवर राहिलेल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याकडे पाठ फिरवली. दरवर्षीच्या तुलनेत यंदा कर्जाची परतफेड म्हणजेच नवं जुनं करणाऱ्यांचं प्रमाणही कमी राहिलं आहे. थकबाकीत गेलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा बँकेकडून कर्ज मिळणं आता अशक्य आहे. कर्जमाफीची सवलत शेतकऱ्यांना न देण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर थकबाकी वसुलीसाठी संबंधित बँका सज्ज होत असून शेतकऱ्यांकडील थकीत कर्जांच्या वसुलीला आता सुरुवात होणार असल्याचं जिल्हा अग्रणी बँकेच्या वतीनं सांगण्यात आलं. नदीपात्रात वाळू उपसा करताना त्या ठिकाणी सीसीटीव्ही असणं बंधनकारक आहे. दरम्यान मंगळवेढा तालुक्यातील बठाणी इथल्या वाळू उपसा केंद्रावरील सीसीटीव्हीचे फुटेज दिसत नसल्यानं या केंद्राची मान्यता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तात्पुरती स्थगित केली असून या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. मोहोळ तालुक्यातील देवडी इथल्या शेतकरी कुटुंबातील अशफाक शहाजान मुलाणी यांनी राज्यात तेविसावा क्रमांक घेऊन दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या पदाला गवसणी घातली आहे. सध्या मुलाणी हे हैदराबाद इथल्या गंभीर फसवणूक कार्यालयात सहाय्यक संचालक म्हणून कार्यरत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील प्रलंबित प्रश्न सुटण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत लवकरच बैठक लावून इथल्या समस्या सोडवू असं अभिवचन काल विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी काल इथं दिलं. सभापती शिंदे यांनी काल विद्यापीठात भेट देऊन राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मारकाची पाहणी केली. तदनंतर कामकाजाचा आढावा घेत अडचणी जाणून घेतल्या.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळीजवळ साधारण पंचाहत्तर वर्ष वयाच्या वृद्धाचा उष्माघात आणि भुकेनं मृत्यू झालाय. पोलिसांचा हा अंदाज असून या मृत वृद्धाची अद्याप ओळख पटलेली नाही. परिचितांनी मंद्रुप पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं कळवण्यात आलं आहे. सोलापूर दिनांकमधील अन्य घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. श्री क्षेत्र अक्कलकोट इथं काल श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं महाराष्ट्रासह शेजारच्या राज्यातील लाखो स्वामी भक्तांनी श्रींचं दर्शन घेतलं. धार्मिक भावना दुखविणाऱ्यांपासून दूर राहणं गरजेचं आहे, तसंच देशाच्या प्रगतीसाठी शांतता आणि मानवता आवश्यक असल्याचं प्रतिपादन सोलापूर शहर काजी मुफ्ती सय्यद अहमद अली यांनी काल केलं. रमजान ईदच्या निमित्तानं नमाज अदा केल्यानंतर मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन करताना त्यांनी सोलापुरात हे प्रतिपादन केलं. सांगोला शहरातील खडतरे गल्ली परिसरात रविवारी सकाळी सहाच्या सुमारास साधारण आठशे किलो वजनाचा टेलिस्कोप दुर्बीण पॅराशूटसह अचानक कोसळला. मानवी वसाहतीत तो कोसळल्यानं काही वेळ इथं खळबळ उडाली. दरम्यान हैदराबाद इथल्या टाटा मूलभूत संशोधन केंद्रानं खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सोडलेलं हे उपकरण मानवी वसाहतीत कोसळलं असलं तरी यामुळं जीवितहानी झाली नाही. या घटनेनं एका कारचं मात्र मोठं नुकसान झालं. सोलापुरातील विजापूर रस्त्यावरच्या शासकीय मैदानावर गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मराठा प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात ग्रामीण भागातील उत्तर सोलापूर तालुक्यातल्या काकासाहेब काळे यांच्या रामशेजगड संघानं सोलापुरातील मुन्ना वानकर यांच्या शिवनेरी संघाचा पराभव करत सीझन दोनचे विजेतेपद पटकावलं. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फे सुरू असलेल्या एकोणीस वर्षाखालील मुलांच्या क्रिकेट स्पर्धेत सोलापूर संघानं पहिल्या डावाच्या आघाडीवर नांदेड संघा संघावर विजय मिळवला. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर इथल्या श्री सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर मंदिराच्या विकासासाठी सरकारच्या ग्रामविकास विभागाकडून तीन कोटी शहात्तर लाखांचा निधी मंजूर करण्यात आल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. आज काही ठिकाणी पावसाच्या शक्यतेचा अंदाज आहे, तर उद्या सोलापूर जिल्ह्यात येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी दाखल उमेदवारी अर्जावर आज छाननी होतीये. उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम आज पोलीस बंदोबस्तात होत आहे.
सोलापूर महानगरपालिकेत कामावर रुजू न झालेल्या एकशे चौदा रिक्त जागांसाठी नव्यानं भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आता तापमान. कालचं सोमवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल चाळीस पूर्णांक आठ दशांश, किमान सत्तावीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. आजपासून नव्या आर्थिक वर्षात बदल. राज्यात सर्वाधिक रेडी रेकनरचा दर सोलापुरात लागू केल्यानं दुकानं, सदनिका, मोकळ्या जागा होणार महाग. उजनी धरणातून शेतीसाठी पंधरा एप्रिलपासून सुटणार दुसरं आवर्तन. आणि रामशेजगड संघ ठरला मराठा प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा विजेता. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. आज एक.